You're watching Ahmednagar City Channel.
केकती यशवंत नगर या गावामध्ये मागासवर्गीय चारशे ते साडेचारशे कुटुंबियांची लोकवस्ती वसलेली आहे आणि पन्नास वर्षापूर्वी बसलेले हे गाव आहे. दिनांक चार मे दोन हजार वीस दस्त नंबर दोन हजार सातशे एकसष्ट दोन हजार वीस रोजी बापूराव चिमाजी आळकुटे, साहेबराव शेटीबा आळकुटे, the Digambar Dagdu Alkute, Rahul Maruti Alkute, Maruti Shetiba Alkute, Tukaram Bapurao Alkute यांनी सर्वांना मिळून पुणे पिंपरी चिंचवडचे बिल्डर नरेश हरिश कदम, चंद्रकांत भैरू सरडे यांना मोठ्या प्रमाणात गाव बसलेले असतानाही आळकुटे गावासहित सोळा एकर नऊ गुंठे जमीन कोट्यावधी रुपयाला खरेदी करून दिलेली आहे आणि आळकुटे यांनी गावकऱ्यांच्या पाठीत अंधारात खंजीर खुपसलेला आहे. वरील गुंड प्रवृत्तीचे लोक आहे आणि समस्त गावकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि शासनाचीही फसवणूक केलेली आहे. या कामी सखोल चौकशी करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि गाव विकणाऱ्याला या गाव घेणाऱ्याला त्वरित अटक करण्यात यावी. खरेदी खतावर सही करणारे अधिकारी साक्षीदार सर्कल आणि तलाठीवरील दोन बिल्डरच्या नावांची नोंद भिंगार तलाठी कार्यालय येथे रेकॉर्डला नोंद लाखो रुपये घेऊन लावणाऱ्यांना त्वरित अटक करण्यात यावी आणि सखोल चौकशी करण्यात यावी. या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना केकती यशवंत नगर येथील समस्त ग्रामस्थांनी निवेदन दिले, अन्यथा येत्या काही काळात आपल्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी माजी सरपंच अरुणाताई कांबळे, दलित महासंघ जिल्हा युवक अध्यक्ष सुरेंद्र सिंग घारू, सुनील नवगिरे, गणेश ढोबळे, कदमबाई कांबळे, सुनीता ओहळ, यमुनाबाई गायकवाड, सुनंदा बसपते, गणेश ढोबळे, सूरज उमाप, केकती शहापूरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशवंतनगर, भिंगार यशवंतनगर गाव पन्नास ते साठ वर्षापासून ते गाव बसलेलं आहे. आणि हे जे कूळ लागलेले होते आळकुटे, तर ह्या लोकांनी ह्या गावच्या लोकांची बी फसवणूक केली आणि गावच्या लोकांना नोटऱ्या दिल्या. नोटऱ्या देऊन त्यांची फसवणूक केली तर केली, पण त्यांनी ते पुण्याचे दोन बिल्डर आहेत, सरडे आणि कदम, यांना बी त्यांनी खरेदी करून दिली. वर्ग एकची वर्ग दोनची जागा त्यांनी वर्ग एक कशी केली आणि ह्या लोकांची फसवणूक केली. यांच्यावरती कडक कारवाई व्हावा आणि यांना यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावा, घेणारावर बी आणि देणारावरती बी. यांना अटक झाली पाहिजे. आणि कलेक्टर साहेबांनी आमच्या गोरगरिबांना न्याय द्यावा. तलाठी सर्कल हे जे सगळ्या लोकांनी फॉरवर्ड केलेलं आहे त्याच्यामध्ये यांना सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि यांना सगळ्यांना अटक झाली पाहिजे. आणि गावकऱ्यांना गावकऱ्यांच्या नोंदी तलाठी ऑफिसला त्यांच्या नाही लागता यांच्या लागल्या पाहिजेत. ह्या पन्नास ते साठ वर्षापासून हे लोक बसले, यांच्या नोंदी लागल्या पाहिजेत आता. आणि हीच आमची प्रमुख मागणी. आणि आम्ही उद्याच्याला पालकमंत्र्यालाही निवेदन देणार आहे, कर्डिले साहेबांनाही निवेदन देणार आहेत, डी एस पीला डी एस पी साहेबांनाही निवेदन देणार आहेत आम्ही. ही आमची प्रमुख मागणी.
जिल्हाधिकारी साहेब ahmednagar यांना आज या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामपंचायत शहापूर केकती हद्दीत असलेले यशवंत नगर या गावामध्ये एक घटना घडली. आज गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे पन्नास वर्षापेक्षा जास्त जे काही गोरगरीब जनता या ठिकाणी राहते, अचानक त्यांना एक बातमी मिळते की जे काही गोरगरीब जनताने त्यांचं घरटं बनवलेलं आहे तो घरटं तुटणार आहे. अचानक त्यांच्या पायाखालची जमीन हादरते की त्यांचं घर त्यांना मिळणार नाही, त्यांची जमीन गायब झाली, त्यांची जमीन चोरी झाली म्हटलं तरी पण चालेल. मग याला जबाबदार कोण? आता हे सर्व लोक जाणार कुठं? तर त्याच्यासाठी जे आळकुटे कंपनी होती त्या कंपनीने या गोरगरीब लोकांना खोटे नोटऱ्या दिल्यात, त्यांना जमीन दिली. आता ह्याच्यात तर काही लोक असे पण आहेत जे अशिक्षित आहेत, ते शिकलेले नाही, त्यांना ही फसवणूक केली, त्यांना नोटऱ्या करून जमिनी दिली. आणि थोडे दिवसांनी आता आत्ताच बातमी कळाली की त्यांना परत कोणते तरी पुण्याचे बिल्डर आहेत कदम आणि सरडे, सरडे आणि कदम हे अचानकच या जमिनीचे मालक कसे झाले?
निसर्ग
हा सर्वात मोठा प्रश्न प्रशासनाचा आहे की प्रशासन कुठंतरी झोपलेलं आहे तर ते प्रशासनाने जागलं पाहिजे. आज रातोरात जमिनी विकले जातात, प्रशासन काय झोपलेलं आहे का? तर झोपलेल्या प्रशासनाला जागवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व यशवंतनगरचे लोक, सर्व ग्रामस्थ रेल साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. कलेक्टर साहेबांनी आश्वासन तर दिलं आहे, परंतु आमची सगळ्यात प्रमुख ही मागणी आहे की हे सर्व जे काही गोरगरीब लोक जाणार कुठे आहेत? मग ह्यामध्ये जे काही दोषी असतील, मग सर्कल असेल, तलाठी असेल किंवा जे जे कोणी असेल ज्यांनी कोणी ह्या लोकांची फसवणूक केलेली, मग ते आळकुटे असू किंवा बिल्डर असू, या लोकांना जर न्याय नाही मिळाला, आम्ही सर्व ahmednagar जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी आम्ही आंदोलन लावू आणि या लोकांना घरटं त्यांचं परत मिळवून देण्याचं काम आम्हाला अपेक्षा आहे की सरकार असं करेलच.
तलाठी
आणि तसंच आम्ही पालकमंत्र्यांनाही पत्र देण्यासाठी जाणार आहेत आणि नगरचे कर्डिले जे आमदार कर्डिले साहेब आहेत त्यांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे, त्यांचीही भेट घेतली.
कर्डिले
आता पालकमंत्र्यांची लवकरच आम्ही भेट घेणार आणि जर आम्हाला न्याय जर नाही मिळाला तर आम्ही संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये आंदोलन करणार.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी येऊन सर्वांनी यशवंतनगर ग्रामस्थाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. निवेदन असे, यशवंतनगर गाव हे पन्नास वर्षापासून वसलेलं असून पाचशे ते साडेपाचशे लोकवस्ती असलेले गाव आहे आणि तीन साडेतीन हजार लोकसंख्या असलेले हे गाव ज्यांनी पहिले ज्यांनी खरेदी दिली या लोकांना नोटरी दिली तीच डबल दुसरी बिल्डरला दिली. नरेंद्र आणि सरडे आणि कदम या दोन बिल्डरला यांनी ही खरेदी करून दिली.
सरडे
वर्ग दोनची जमीन वर्ग एक करून दिली. ही कशी झाली? पन्नास वर्षापूर्वी देवस्थान असून ही नोंद कशी झाली?
देवस्थान.
हा, जिल्हाधिकारी यांनी याच्यात लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही उपोषण, मोर्चे, रास्ता रोको काही पण करू शकतो. याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील, ही आमची प्रमुख प्रमुख मागणी आहे. आम्हाला त्वरित न्याय मिळावा.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.